पार्वती पते हर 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 श्री शिवाय नमस्त अच्छा कथेचा कितवा दिवस आहे रंग कोणता आहे आज मी पण घालून आली बा आज भांडण करायची नाही मला वाटलं काल तुमचे चेहरे फार सुकून गेले होते तर मला वाटलं आम्हाला सर्वांना सांगायला ताई काही पालन करणं गेल्या म्हणून मी सुद्धा घालून अरे कसं माझ्याकडं पूर्णता कथ्था नव्हता म्हणून मी चाल हो ना थोडंफार मागे पडत तसं तुमच्याकडे पण तसंच आहे <laughs> काही काही जणी फक्त मिक्स मॅच घालून आले पूर्णतः नाही असो त आपला काही वेळ नाही आणि पुरुष वर्गांमध्ये सुद्धा बरेच जण कथा रंग घालून आलेले वा, वा ये सर्व कार्यकर्ते युवा कार्यकर्ते कार्य सुद्धा सर्वांसाठी ता जोरदार वाजायच्या <laughs> रोजची सुरुवात कुठून होते सांगा काल कोण कोणत्या कथा झाल्यात आपल्या रुद्रसहितामध्ये कालापण कोणता आहे पार्वती खंड बरोबर त्यामध्ये कोणकोणत्या कथा झाल्या पितृकन्यांना मिळालेला श्राप पितृकन्या कोणकोण होत्या तीन मेना धन्या आणि कलावती या तिघींचं लग्न या तिघींना कोणी श्राप दिला सनचा अधिक ऋषींनी श्रास्त दिलं आणि त्यामुळं त्यांचं लग्न कुणासोबत झालं श्रापमध्ये शहरी विष्णूचे अंश असलेले बोल ना मेनाचं लग्न कुणाचं झालं माता मेनाचं हिमालय राजांच्या सोबत अजून धन्या यांचं लग्न कुणासोबत झालं जनक राजा हा आणि तिसरी कलावती यांचं लग्न कुणासोबत झालं ऋषी भानू बरोबर मेना आणि हिमालय राज यांची पुत्रीचं नाव का यांच्या पुढ पाठमाग कसं पाठवायलाय का माता मेना आणि हिमालय राज यांच्या कन्येचं नाव मी काल सांगितलंय काय होत हा माता पार्वती जनक राजा आणि धन्या यांच्या यांचं नाव काय हा त्या नाव त्यांचं नाव सुनैना आणि त्यांचं पहिलं नाव धन्या होत तथा यांच्या मुलीचं नाव माता सीता जनकराजांची मुलगी कोण आहे हा माता सीता आणि कलावती तथा वृषभानू यांच्या मुलींचं नाव काल आपण गीत सुद्धा घेतलंय काय मिथे रससे भारिओ राधा रानी लागे ओ महारानी लागे मने करो करो जमुना जीरो पानी लागे नाव काय होतं त्यांचं हा राधा राणी यांच्यासोबत झाले पुन्हा शिव पार्वती यांचा विवाह सोहळा झाला शिव पार्वतीच्या विवाह सोहळ्यामध्ये माता पार्वतीने शिवजींना प्राप्त करण्यासाठी काय काय व्रत केले काय काय केले हे आपण पाहिले किती हजार वर्ष तपस्या केली त्यांनी तीन हजार वर्ष तपस्या केली तेव्हा त्यांना शिवजी हे पती मिळून म्हणून मिळाले म्हणून आपल्याकडे तेवढं आयुष्य नाही तीन हजार वर्ष तपस्या करण्या एवढं आपल्याकडे आयुष्य नाही मग आपण किती वर आयुष्य करायचे तीन तरी वर्ष शिवजींची तपस्या करायची आणि शिवजींसारखा आ, पती आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळाला पाहिजे असं भगवंताकडं मागणी करायची की भगवान शिवजी तुमच्या अनुशासारखा तुमच्यासारखा पती माझ्या जीवनामध्ये मला मिळाला पाहिजे पुढं आपण कोणता विषय पाहिला शिवपार्वती यांचं लग्न लग्नामध्ये कोण कोण आले होते सर्व देवतागण तिथे आले होते आणि कालचा जो विषय वेळ्याभावे आपला राहून गेला जेव्हा पूजन करण्यासाठी माता मेना यांनी पाहिले की वराड येत आहे त्यामध्ये शहरी विष्णू त्यांनी पाहिले सर्व आणि वराड्यांकडे पाहता मेना मातला म्हणतात वराडी एवढे सुंदर आहेत तर शिवजी किती सुंदर असतील माझ्या मुलीचं तर वाघ हे उघडलं आणि जेव्हा त्यांनी पाहिले तिथे भूत देव भूत नाचत होते आणि त्यांच्या मागून भस्म लावून शिवजी पुढं पुढे येत होते त्यांना पाहिलं आणि माता मेनांना आपला सु, सुद्धा विसरून गेले आणि तिथंच बेहोश झालं तेव्हा शिवजींनी स्वतःच एक सुंदर रूप तिथं प्रकट केलं बघा आपण सर्वजण शिवजींचं रूप कोणतं धरलेलं आहे त्यांचा वर्ण हा कोणता शामवर्णचा आपण म्हणतोय त्यांच्या गळ्यामध्ये काही भुजंग टाकलेला वर जटा पण त्यांचं रूप शास्त्रामध्ये अजून एक सुंदर रूप सांगितलेलं आहे कोणतं कर्पूर करुणा करुणावतारम संसारसारम बुजगेंद्रहारम कर्पूर त्यांचा वर्ण आहे कर्पूर गौरव करुणाचे सागर करुणा व तारम म्हणून अशा प्रकारे त्यांनी स्वतःचं एक सुंदर रूप माधामिना यांच्या पुढे प्रकट केलं आणि अशा प्रकारे त्यांचा विवाह तिथं संपूर्ण झाला पुढं आपण बाकीच्या सर्व कथा बघितल्यात आता पुढची आपण कथा बघणार आहोत की कन हिमालय राजाने कन्यादान के केले पुत्रीचं आपल्या लग्न झालं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे सर्वजण आनंद करत होते तेवढ्यामध्ये बघा कुणी जर आनंदात असेल खूप आनंदात असेल आणि त्याची थोडी स्तुती केली ना तो व्यक्ती आपल्याला मागितलं ती वस्तू देऊन टाकतो सामर्थ्यवान असेल तर आनंदी असेल समजा एखादा करोडपती व्यक्ती आहे आणि आपल्याला हजाराची गरज आहे एखादा करोडपती व्यक्ती आहे आपल्याला हजार रुपयाची गरज आहे आणि त्या व्यक्तीच्या घरी भरपूर आनंद झाला ना आपण जर तिथं गेलो त्याला जर मागितलं तर ती सरळ आपल्याला रुपये देऊन टाकेल बरोबर म्हणून कुणाला मागताना कोणत्या वेळेला मागावं हे सुद्धा कळालं पाहिजे आता देवी रती यांना कशाची कमतरता होती कामदेवाला शिवजींनी भस्म केलं होतं आणि सर्वजण आनंदामध्ये होते तेव्हा देवीरथी या आनंदामध्ये देवीरथी तिथं गेल्या आपल्या आदरामध्ये कामदेवाची राख त्यांनी बांधलेली होती आणि त्यांनी म्हणतात तुम्ही सर्वजण आनंदात झाले देवगण तुम्ही स्वार्थी झालेत आले या जगाच्या कल्याणासाठी माझ्या पतीने स्वतःचे प्राण गमावले मी एकटी झाली याची या। कुणालाही काळजी नाही तुम्ही सर्वजण आनंद करत आहेत मग हे शिवजी तुम्ही करुणाचे सागर आहात तुमची अपार कृपा सर्वांना आहे मग एवढी माझ्यावर एक कृपा करा माझ्या पतीला जीवनदान द्या तेव्हा त्यांनी ती राख घेतली त्या राखीकडे प्रेमाने बघितले आणि इथं कामदेवाला दिले बोला भगवान शिवजी की हर हरा, हरा। कामदेवाला जीवनदान दिले पुढं हिमालयाकडून वरपक्षासाठी मंडळीसाठी सुंदर असं भोजन बनवण्यात आता केलं आहे आणि या कथा आपल्याला शॉर्टकटमध्ये घ्यायचे आहे पुढं महत्त्वाची कथा म्हणजे अध्याय क्षोपणमध्ये येतो एका साध्वी ब्राह्मणीकडून पार्वती माताला पतिव्रत धर्माचा उपदेश केलेला आहे बघा आधीच्या काळी म्हणतात मुलीचं लग्न झालं की आई तिला आधी समजावून सांगायची की बाळ घरी गेल्यानंतर आपल्या सासरवाडीच्या लोकांसोबत कसं वागायचं कसं नाही कशाप्रकारे चांगला पतिव्रता धर्म तिला समजावून सांगायचे आताही सांगतात तेव्हाही सांगितलं होतं पण आता थोडा उलटा बजार झाला आता म्हणतात बाई तुझा जा थोडा त्यांचा आढावा घे चांगलं वाटलं तर ठीक तू ये तुझा नवर आपल्याला कशाची कमतरता नाही बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगते आजकाल होणाऱ्या डिव्होर्सचं सगळ्यात मोठं कारण असेल ना कोणतं तर हेच हे साहेबर कारण आता सध्याच काळे असं झालंय की कमीपणा घ्यायला कुणीही तयार नाही चूक झाली तर सॉरी म्हटल्यानंतर त्यांना वाटते माझा जीव जातो का काय म्हणून सॉरी म्हणून विषय संपवायला कुणालाही आवडत नाही त्याला वाटतं मी माझा इगो कशाला सोडायचा आणि त्याने त्याचा इको कशाला सोडायचा आहे प्रत्येकाला वाटते समोरच्यानं मला येऊन सॉरी म्हटलं पाहिजे मी त्याला सॉरी म्हणणार नाही आणि यामुळे कित्येक नाते तुटले की तोच व्यक्ती जर मला बोलत नसेल तर मी सुद्धा त्याला बोलणार नाही आणि नातं तुटण्याचं सगळ्यात मोठं कारण हेच आहे तुम्हाला सांगतो जो व्यक्ती स्वतःहून कधीच माफी मागतो स्वतःहून कधी सॉरी म्हणतो तो व्यक्ती कधीच लहान होत नाही बरं भांडण झाल्याच्या नंतर माफी तोच मागतो सॉरी तोच म्हणतो मन ज्याच्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल प्रेम हे जास्त असत ज्याच्या मनामध्ये प्रेमच नाही आता बघा दोन दुश्मनाची भांडण झाली आपण जाऊन सॉरी म्हणणार का नाही पण आपली आपल्या मुलासोबत भांडण झाली तर सॉरी कोण म्हणणार आपण आपलं प्रेम त्याच्यावर ते तेवढं असतं तशाच प्रकारे त्यांनी सांगितले की पतीव्रता धर्माचं पालन कशा प्रकारे करायचं एका पत्नीचं काय कर्तव्यवंत काय नाही ना, या सगळ्या गोष्टी त्यांनी इथे आपल्याला सांगितलेल्या आणि त्याच गोष्टी आपल्याला सुद्धा आपल्या मुलींना समजावून सांगाव्या लागतात मुलीं मुली जेव्हा संसार करण्यासाठी सासरी जातात ना तेव्हा त्यांना ते एक गोष्ट समजावून सांगा नेहमी कोणती बेटा कधी चूक झाली सासरवासियांकडून तर जास्त एवढंही मनावर घ्यायचं नसतं जसं आमचं आमच्याकडून चूक झाली आम्ही तुला काही बोललो तर तू वाईट वाटून घेत नाही ना तशा प्रकारे त्यांनीही काही बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही हा एखाद जर डोक्याच्या वर पाणी जात असेल तर मग ते घरी आणून सांगा ना काय हरकत नाही समजा आपल्या जीवावरच येत असेल तर सांगायला हरकत नाही पण छोट्या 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 गोष्टी समजा सासून उठण्यासाठी शिव्या दिल्या अरे यात मध्ये काही सांगायची गरज आहे का समजा एखाद्या सुनाला सासू नाही सकाळी लवकर उठली नाही यासाठी जर थोडी थोडी ओरडली ओर ना ती लगेच फोन करून सांगते आई मला आज माझ्या सासू विनो सकाळी का उठली नाही म्हणून ओरडली सांगायची गोष्ट आहे का नाही थोडंसं स्वयंपाक जास्त झाला आणि सासूबाईने शिव्या दिल्या का ग एवढं शिळ ठेवतेस अन्न नाश करू नये एवढ्यावर राग येते ना आई मला नाही का माझ्या सासूबाईनं शिव्या दिल्या का स्वयंपाक जास्त झाला शिळ राहू नये म्हणून हे बरोबर आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे अन्न कधीच नाश करू नये हा जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो ना पाच जणांचा स्वयंपाक बनवा त्यामध्ये सहावा जण आरामात जेवला पाहिजे असा स्वयंपाक राहायला पाहिजे पण काही काही ठिकाणं असे तिथे सात आठ जणही जेवून जातात सकाळी फेकून द्यायचं असा स्वयंपाक असं अन्न कधीच नाश करू नका बरेचसे असे अजूनही काही लोक आहेत महाराज जे अन्नासाठी आहेत त्यांना अन्न भेटत नाही मग आपल्याला भेटते तर ते नाश करायचं नाही म्हणून छोट्या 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 गोष्टी आपल्या माहेरी आपल्या आईला सांगून घरामध्ये कलह करायचा नाही आणि सुखी जीवनाचं एक रहस्य तुम्हाला सांगते बघा आता तुम्ही पुन्हा तीच चूक केली आपल्या महादेवाला घेऊन आले नाही सुखी जीवनाचं रहस्य सर्वांनाच माहिती आहे ज्यांना माहित करून घ्यायचंय आहेत कुणी कुणी आणला आज महादेवाला सांगा बरं ज्यांचे <laughs> कुठे आहेत आले नाही का आले नाही <laughs> हा लग्न कुणा कुणा झालं हात वर बर तरी अर्धेच हात आहे आहेत जे हात वर करायला गेले त्यांनी भांगत कुंकू भरलं का लग्न कुणा झालं हातवर करा माय वा बऱ्यापैकी म्हणजे तुम्ही कन्फ्युज आहे का झालं का नाही ते नाही हात खाली वर खाली वर करायला करू का नको करू का नको <laughs> हा कुणा कुणाचे महादेव आपापला पार्वतीचं ऐकतात हात वर करा तुम्ही आधी तुमच्या मनातलं गैरसमज क्लिअर करून घ्यावा खालीवरी करायला म्हणून मला पण समज न गेलं की मी तुमचं काय ऐकू आता तुमचं ऐकत नाही ऐकतात ताई पण इथं आणण्यासाठी आम्ही तेवढी जिद्द करत नाही आम्ही कुठं नेण्यासाठी जिद्द करतो माहेरी भावाच्या लग्नाला बहिणीच्या लग्नाला चला कामा द्या आपण गेलो पाहिजे कारण आजकाल चांगल्या गोष्टीची ओढ कुणालाही राहिली नाही तुम्ही बघा दूधवाला गल्ली गल्लीमध्ये जाऊन फिरतोय दूध घ्या दूध दूध घ्या दूध तरी सुद्धा त्याच्याकडे कोणी जाईना समजा एक दूधवाले त्याच्यासोबत आपली भांडण झाली आपण त्याच्यापासून दूध घेणार का घेणार का नाही ते बिचारे डेअरीवाले वास्तू करू करू ही पूजा ती पूजा करू करू परेशान पण तरी सुद्धा त्यांच्याकडं कुणी जायना आणि तुम्ही बघा दारू आला कधी वास्तु शांती करतो त्याच दुकान हे तुम्ही नालीच्या पुढं लावा वासानं लोक जातात समजा त्याच्यासोबत भांडण जरी झाले ना दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे जातात का थांबतात जातात आपला भाऊ आहे म्हणतात काही होत नाही थोडा बोलला तर आणि चांगला माणूस बोलला तर तू मला असं बोलतो मला मला अशा प्रकारची लोकांची भांडणी राहते म्हणून आजकाल चांगल्या गोष्टीची ओढ कुणालाही राहिली नाही असो असो सुखी जीवनाचं एक रहस्य तुम्हाला सांगते बघा लग्न झालं त्यांना जर जीवनात सुखी राहायचं असेल सुखी संसार करायचा असेल तर कशा प्रकारे जीवन जगायचे पहिली एक गोष्ट मी क्लिअर करून देते की संसार कोणताही असो कितीही पैसेवाला असो कितीही किती गरीब असो दोन पती पत्नी सोबत आहेत तर थोड्या फार भांडणी त्यांच्यामध्ये होणार हे शंभर टक्के ते म्हणतात ना जास्त भांडे असले की आवाज होणार भांडण होणार पण ते भांडण कुठपर्यंत त्या भांडीला ओढायचं हे आपलं आपण ठरवायचं कुठ पर्यंत ओढायचं कधी कधी कारण फार क्षुल्लक असतात बर काही ठिकाणं तर असे की भांडणीच कारण काय हे विसरले पण भांडण आणि आबोला विसरले कारण काय म्हंटल तर विचार करून सांगतील असं असं कारण आहे पण भांडण अबोला काय कोणी विसरत नाही एक दृष्टांत तुम्हाला सांगते बघा सुखी जर राहायचं असेल संसारामध्ये तर काय करायचं एक मुलगा दोन चांगले मित्र होते आणि एक जो मित्र होता तो थोडा शांत स्वभावाचा होता स्वयमी स्वभावाचा होता आणि त्याचं त्याच्या पत्नीचं खूप पटायचं ब जवळपास जो त्यांच्या लग्नाला पाच सात वर्ष झाली त्यांच्या दोघांमध्ये जास्त भांडण नाही कधीही त्यांच्या घरामध्ये आनंद आणि त्याच्यामुळं ज्या घरात भांडणी नसतात ना त्या घरामध्ये पैसा भरपूर असतो ज्या घरात भांडणी नसतात त्या घरामध्ये सुख समृद्धी शांती असते आणि ज्या घरामध्ये भांडणी असतात तिथं लक्ष्मी माता सुद्धा थांबत नाही एक गोष्ट क्लिअर करा अगर एक हा दृष्ट थो थोड्या बाजूला त्याच्यानंतर आधी हा क्लिअर करू एक मोठा सेट होता त्याच्याकडे भरपूर पैसा होता आणि त्या सेट ना कधीच वाईट मार्गानं तो गेला नाही आणि असा तो सेट एक दिवस लक्ष्मी माता तिथे आली आणि लक्ष्मी मातेला त्या सेटला सांगितले आई मी तुझं घर सोडून जाते पण तू माझी एवढी सेवा केली तुझ्या घरामध्ये सुख समृद्धी एवढी नांदून राहिली की मी तुझ्यावर प्रसन्न आहे तुला काय वरदान मागायचं मला माग मी तुला देणार तो सेट म्हणाला ठीक आहे माता तुम्ही जाणार आणि तुमच्या बदल्यावर लक्ष्मीच्या बदल्यावर कोण येणार नुकसान येणार तुम्ही जाणार हे मला मान्य आहे तुम्ही गेले ठीक आहे पैसा येणार जाणार आहे तो हाताचा आहे एक मात्र पूर्ण कुठंच टिकून राहू शकत नाही पिढ्यानं पिढ्या ते बदलणार आहे कोणती पिढी बघा फार करोडपती होती आणि त्यांचीच पुढची किंवा मागची पिढी बघा खूप रोडपती होती अशा प्रकारे तो सेट लक्ष्मी मातेला म्हणू लागला की ठीक आहे तुम्हीच चालले हरकत नाही पण मला एक वरदान द्या कोणतं माझ्या घरांमध्ये आपापसात आप भांडणी झाला नाही पाहिजे एकता एवढं मला द्या काहीही नको त्यावर लक्ष्मी माता म्हणाले ठीक आहे तुला हे वरदान दिलं यानंतर लक्ष्मी माता तिथून निघून गेल्या आता नुकसान येणार यावर त्यानं काही जास्त चिंतन केलं नाही तो सरळ आपल्या भगवंताचं चिंतन करू लागला आता कथेकडे लक्ष द्या बघा तो व्यक्ती जो सेट होता तो सकाळी उठला जेवायला बसला जेवायला बसताना त्याने एक गोष्ट अनुभवली त्या दिवशी सकाळी काय झाले सासूबाई भाजी बनवत होती सासूबाई थोडीशी भुलक्कड होती तिला आठवण राहत नव्हतं तिनं भाजी बनवली भाजीत मीठ टाकलं आणि थोडस तिच्या नवऱ्यानं आवाज दिला म्हणून निघून गेली पण तिला वाटलं मी मीठ टाकलं नाही म्हणून तिनं मोठ्या सुनबाईला तिला तीन सुने होत्या सुना होत्या तिने मोठ्या सुनबाईला आवाज दिला अगं सुनुबाई मी भाजी बनवली पण मला मीठ टाकलं का नाही हे आठवण येत नाही मग तू काय कर जाऊन चाखून बघ आणि जर मीठ कमी असेल तर मीठ टाक मोठी गेली आणि ती चाकून बघण्यासाठी चम्मच घेते पण एवढ्यामध्ये तिला तिच्या ती मुलांना आवाज दिला त्याला शाळेत जायसाठी उशीर होत होता तो, तो म्हणाला आई आई हिला वाटलं मीठ टाकलंच नसेल तिनं दिलं मी टाक मीठ किती झालं आता डबल झाला ती गेली तिथून निघून पण आता ती सुद्धा कामाच्या गडबडीमध्ये विसरली आणि तिनं मधवीला आवाज दिला अगं थोड भाजी मध्ये मीठ टाकलं का नाही मला आठवण येत नाही थोडं भाजी चाकून बघ आणि मीठ टाक जर कमी असेल तर आता गेली ही गेली कामाच्या गडबडीमध्ये ही सुद्धा विसरली चाकून चा। सुद्धा डायरेक्ट मीठच टाकलं आता भाजीत मीठ किती पट झालं तिप्पट झालं आणि तिनं सुद्धा लहान तिच्या जागाला तेच सांगितलंय अगं मला मीठ टाकलं का नाही आठवत नाही तू जा चाकून बघ आणि मीठ टाकली सुद्धा चाकून पाहिलं नाही डायरेक्ट मीठ टाकलं मीठ किती पट झालं चौफड झालं आता जेवायला बसलं ना जेवायला सुरुवातीला मोठे चेक्रासून वरिष्ठ मंडळी बसतात जो सेट होता तो जेवायला बसला जेवायला बसल्याच्या नंतर त्यानं भाजीचा एक घास खाल्ला त्याला भाजीमध्ये एवढं जास्त मीठ लागला तर त्याच्याकडे दोन ऑप्शन होते कोणतं एक तर मीठ का जास्त झालं म्हणून शिव्या देणे भांडण करणे किंवा कधी चूक होत नाही आजच्याच दिवशी चूक झाली म्हणून शांत राहणे आणि त्याला माहित होतं लक्ष्मी माता गेलेली आहे नुकसान आलेलं आहे मीठ जिथं जास्त झालं नुकसान माझ्याकडे आलेलं आहे आणि कलह होऊ नये माझं अजून नुकसान होऊ नये याच्यासाठी त्याने शांतपणे जेवण केलं आणि निघून गेलं त्याच्या त्याच जेवण झाल्याच्या नंतर जो मोठा मुलगा होता तो जेवायला आला आणि त्याने मिठाचा त्याने भाजीचा एक घास खाला आणि तो म्हणाला भाजीत मीठ खूप जास्त झाले अशी भाजी असते का आणि त्याने आईला आवाज केलं का आई, आई, के आई म्हणाली हो बाळा काही म्हणले का नाही माझ्या बाबाच काय म्हटलं नाही तर मी कशाला कळालं त्याने सुद्धा आईला आवाज दादा न जेवण केलं का हो काही म्हणाला का नाही त्याचं म्हणणं मोठा दादा काही म्हटलं नाही मी कशाला म्हणू त्याने जेवण केलं निघून गेला तिसरा सगळ्यात लहान आला त्याने सुद्धा तसंच केलं आई दादानी जेवण केलं के का बाबांना जेवण केलं का काही म्हटले का ते म्हटले नाही आता याचं म्हणणं मोठेच जर काही म्हणत नसेल तर मी कशाला म्हणू यानं सुद्धा जेवण केलं आणि निघून गेला जेव्हा महिलांची स्वयंपाकाची बारी आली महिलांनी जेवण केलं आणि त्यांना कळलं अरे अरे भाजीत मीठ जास्त झालेलं आहे आता सगळ्यात जी लहान होती ती तिच्या तिला मधवीला माफी मागू लागली ताई माफ करा माझ्याच्यानं मीठ जास्त पडलं ती म्हणाली अगं मी पण टाकलो होतो तुझी चूक नाही चल आपण दोघी जाऊन मोठ्या जावला माफी मागू तिनं मोठ्या जावला जाऊन माफी मागितली आणि तिघीनं मिळून शेवटी सासूबाईला माफी मागितली त्यांच्या घरात भांडण झाली नाही एवढ्यामध्ये तिने नुकसान आला सेटला भेटायला आणि सेटला भेटल्यानंतर नुकसान म्हणतंय अरे सेट मी चाललोय आता सेट जी म्हणाले अरे नुकसान तुला येऊन एकच दिवस झालंय तू निघाला कुठे निघाला थांब ना घरी आता कालच तर लक्ष्मी माता गेल्या तो म्हणाला अरे तुझ्या घरात माझं काय काम अर्धा किलो मीठ खाऊन गेले पण थोडं भांडण सुद्धा तुम्ही केली नाही अशा घरात माझं कामच नाही की जिथं भांडण होत नाही म्हणून त्या घरामध्ये नुकसानच कधीच येत नाही ज्या घरामध्ये भांडणी होत नाही आणि आलं तरी सुद्धा भगवंताची कृपा त्यांच्यावर नेहमी बनवून राहते म्हणून मी नेहमी सांगते घरामध्ये पैसा किती आहे यापेक्षा घरामध्ये सुख शांती किती आहे हे सगळ्यात आहे करोडपती घर आहे पण रोज रडतोय त्याला फायदा नाही म्हणून जीवनामध्ये जर सुख हवं असेल संसारामध्ये जर सुख हवं असेल तर ही गोष्ट जेवढं महिलांनी समजून घेणं महत्वाचं तेवढं पुरुषांनी सुद्धा घेऊन समजून घेणं महत्वाचं आहे कारण म्हणतात ना पुरुषांना इथं उपदेश आहे सुरुवातीला तुम्हाला कोणता कि मित्रा घे वचनासया तू पोज

पुरुषांना सुद्धा ही गोष्ट समजून घेणं महत्त्वपूर्ण आहे कारण आपण त्यांना आपल्या जबाबदारीवर घेऊन आलोय तुम्ही त्यांच्या घरी चाले का त्यांना तुमच्या घरी घेऊन आले हां मग पाहुणा आपल्या घरी जर आला तर जिम्मेदारी सांभाळण्याची कुणाची असते ज्यानं आणलं त्याची म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा तुम्ही त्या महिलेला चांगलं पूर्ण रूढ परंपरा आपल्या घरी घेऊन येत आहात तर त्यांचा मान सन्मान आणि त्यांची आनंद त्यांचं दुःख हे सगळं कुणाकडे राहिलं पाहिजे तुमच्याकडे सगळी जिम्मेदारी एका पुरुषाची आहे आणि अशा प्रकारे घरचा पुरुष जर कलह हो करत नसेल तर स्त्रिया सुद्धा करणार नाही आपण सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे समजावून समजावून घ्यायचं असतं म्हणून घरामध्ये जर आनंद पाहिजे असेल घरामध्ये सुख समृद्धी पाहिजे असेल तर खऱ्या पतीव्रता असतीनं घरामध्ये कलह हो करू नये भांडण करू नये थोडी काही बोल झाली तर ती पोटात घालायचं शिकवावी जशी आपण आपल्या लेकरांच्या मोठमोठ्या चुका सुद्धा पदरात घालतो ना तशा सासू सासऱ्यांच्या पती पत्नीच्या सुद्धा चुका पदरामध्ये घालायचं शिकायला पाहिजे असं नाही मनुष्य आणि मनुष्य असल्यामुळे तो चुकणार शंभर टक्के चुकणार कारण म्हणतात ना माणूस हा चुकीचा पुतळा आहे तो चुकणार पण त्याच्या एका चुकीवर पूर्ण वेळ त्याला बोलत बसायचं नसतंच अशा प्रकारे मी कथा इथे आलेली आहे पुढे एक कथा अजून दृष्टांत तुम्हाला सांगतोय की सुखी जीवनाचा अजून एक रहस्य काय एकमेकांना समजून घेणे एक दाम्पत्य होतं आपली आधीची कथा कंटिन्यू करत आहे मी दोन मित्र आणि त्या दोन मित्रापैकी जो पहिला मित्र होता थोडा मोठा वयाने त्याच्या लग्नाला जवळपास सात आठ वर्ष झाली तरीसुद्धा त्यांच्या दोघांमध्ये भांडण नाही काही नाही आनंदाने ते राहत होते असं नाही पूर्णच भांडणं थोडीफार झाली तरी सुद्धा त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी असते आणि जो त्याचा दुसरा मित्र होता दोघांचे लग्न जवळपास माझं पुढेच झाले एक दोन वर्षाच्या फरकानं पण त्यांच्या दोघांमध्ये भांडण खूप जास्त होत होते म्हणून हा जो समजदार मित्र होता त्याने त्या आपल्या मित्राला ज्याच्या घरी भांडण होत होत्या त्याला आपल्या घरी घेऊन गे। गेला गे। आणि तो म्हणाला मित्रा आज मी तुला सुखी जीवनाचं रहस्य काय ते सांगतो घरी गेला आणि बेल वाजवली कुणी आलं नाही चाबी त्याच्याकडे होती त्यानं दरवाजा उघडला जसा दरवाजा उघडला त्याने पाहिले समोर त्याची पत्नी पलीकडल्या रूममध्ये पोछा मारत आहे म्हणजे फरशी साफ करत आहे आणि ज्या बाटलीमध्ये पाणी होतं ती बाटली कुठं दरवाजाच्या समोर होती याने काय केलं जाऊन त्या बाटलीला पाय मारला साहजिक आहे बाटलीतलं पाणी कुठं सांडलं खाली आपल्यासारखी असती तर काय म्हणतो आपण काय हो दिसत नाही का तुम्हाला सगळं पाणी सांडून दिलं आता पुन्हा मला पुसावं लागेल बरोबर ना हां आणि यावर त्याची पत्नी आली आता याचं म्हणणं अशी जर मी जर अशा माझ्या बायकोसोबत असं केलं असतं तर माझी बायको तर मला मारायला धावत होते आता याची बायको याला मारायला त्याच्यासोबत मी फुकटा तर मार खाली यापेक्षा आपण निघून गेलेलं बरं आणि गेलं ना त्या मित्रानं हात धरला थांब मला तुला काय सांगायचं आहे तू लक्ष देऊन जा त्याचा हात धरला आणि त्याची पत्नी तिकडून आली आणि पाणी सांडलेलं पाहून तिला भरपूर राग आला खूप राग आला आणि ती म्हणाली मला माफ करा मला माझा स्वतःचा खूप राग येतोय हे म्हणते वय नाही तुम्हाला तुमचा राग येतोय हो का अहो चूक माझी आहे रस्त्यामध्ये बाटली मी ठेवली मी जर रस्त्यात बाटली ठेवली नसती तर त्यांचा पाय लागला नसता आणि पाणी सांडलं नसतं यावर तिचा नवरा तिला म्हणू लागला अगं मला माफ कर खरं तर चूक माझी आहे बाटली थोडीशी पलीकड होती मी जर पाहताना पाहून चाललो असतो तर माझा पाय त्या बाटलीला लागत नव्हता आणि बाटलीतलं पाणी सांडत नव्हतं